रोडून पाणी जात होतं, अजून अर्धा फूट राहिलं.
महसूलच्या कमिशनर साहेबांनी भेट दिली गेली वर्षी.
दुसरं तिसरं वर्ष आहे साहेब, काहीच उत्पन्न नाही, अवघड बी निघाला नाही.
काही गेल्या वेळेस आल्या होत्या,
आणि पाठीमाग बॅकवॉटर 100 हेक्टरचं आहे.
1.5 महिन्यापूर्वी तुम्ही आला होता त्याच गावात आपण शनी पार्टीला, तिथं ते आलं केळीचं नुकसान झालं होतं.
पहिल्यांदा साहेब तुमच्यामुळे 2 महिन्यात पैसे भेटले.
हा.
तुम्ही माग 10 जूनला आल्या होत्या ना, 2 महिन्यात केळीचे भेटले.
आता तर इतके नुकसान झालं साहेब शेतकऱ्याचं, नागडा झाला शेतकरी. हो करतो आता.
आणि NDRFच्या धर्तीवर मदत द्या अशी आमची मागणी आहे.
हो ठीक आहे, सरसकट द्यायला पाहिजे साहेब.
पूर्ण लई लई अतिवृष्टी झाली नाही.
पूर्ण हायवेच्या रोडवर आहोत आपण दिसते, पण इथं जिथं रस्ते नाहीत तिथं नागडं म्हणजे पूल आहेत, हे आहेत, नाले आहेत, तिथं भयानक कंडिशन आहे. संपर्क तुटलेला आहे याच गावामध्ये, जमिनीत संपर्क तुटलेला आहे. असं
पत्र
तुमच्या अपेक्षा पूर्ण एरिया बागायती आहे साहेब. अर्धा
9 कोटी 56 लाख रुपये काम होतं. जेव्हा आपण ते सुरू केले जवळपास 6 कोटी
करून टाका.
विशेष बाब म्हणून
केळीची बाग करू आता एक
साहेब यांचं एक का एक मिनिट बोला बरं, यायचं काहीतरी काय बोलू.
साहेब, आपलं हॉटेल आहे इकडं पिंपळगावला. पाणीचं ते आपलं ऑर्डर केलेलं तहसीलदार साहेबांनी आणि SDM साहेबांनी, त्याचं इम्प्लिमेंट होत नाही सर.
बोलतो निवेदन काम तिथं महादेव मंदिर आहे, तिथं रस्ता हे झालेला आहे. शेतकरी जायासाठी आणि 7-4 गावाचा संपर्क तुटलेला आहे सर त्याच गावामध्ये. थोडं मध्ये होतं म्हणून आपण तिथे करू नये आता.
केटीमुळे माझ्या शेतात साहेब 2 एकर
काय
हा इकडे
मध्ये पाणी भरायला लागलं.
कंस्ट्रक्शन
हमेशा केटी कंस्ट्रक्शन टोल काय त्यांनी पूर्ण पाणी माझ्या शेतात यायला.
या पुढे येऊन सांगा, पुढे या. इथे बाजूलाच आहे,
आता तुम्हाला पाहायचं तरी माझ्या
रोडच्या बाजूला आहे.
इथे जवळच आहे सर.
की त्यांनी काय फुलं मोठे केले नाही, पाणी काढलं नाही.
मी पेपरला सुद्धा दिलं होतं मागच्या वेळेस.
टोल नाका चुकीच्या पद्धतीने बनवला.
त्यांना व्हिडिओ दाखवा,
मला एक पत्र द्या.
आणि समोर कसं आहे, पाईप खुल्ले पाहिजे साहेब. समोरच्याने पाईप टाकले, आता खुल्लं पाणी पाईप मध्ये कसं जाईल?
पाईप टाकल्यामुळे पाणी येईना झालं, अडकायला.
आणि पाईप कमी नाही, 1000-1500 फूट टाकले.
ते लेखी देऊन टाकूया आपण कसं काय ते.
मला एक लेखी द्या. मी आणि सर, रेल्वेचं पण असंच आहे.
2-3 वर्ष झालं साहेब, काही पण नाही साहेब.
रेल्वेचा इथून जाते रेल्वे
नवीन काम चालू आहे नांदेड
नवीन काम चालू
अर्धा किलोमीटरच्या बाजूला दोन्ही
वर्धा
वर्धा नांदेड.
साईडला तळे साचले अक्षरशः पूर्ण, मध्ये उंच झालेलं आहे पूर्ण.
वर्किंग प्रोग्रेस आहे सर.
हा, चालू आहे आणि ते उंच झाले त्यांचे मटेरियल वगैरे इकून तळ इकून
ड्रेन काढलेली, ड्रेन काढलेली.
नाही, पाणी काढून.
तळ, कारण त्याने ते लेआउट केलंच नाही, पाण्याची व्यवस्था केली नाही जायची. फार मोठं नुकसान आहे साहेब. असं.
पण एकदा दिवसा तिकडे पाणी
नाही, ते गेटीचं सर आम्हाला करावं लागते आणि एवढी तकलीफ आहे सर आम्हाला.
ते तिथं मला एक पत्र द्या. हो, एक पत्र द्या ताबडतोब पाणी.